नवरी लेली निवकडे, नवरदेवनी नवरी लेली निवकडे,
नवरदेव नवरी
नवरदेवनी नवरी लेली निवकडे, नवरदेवनी नवरी लेली निवकडे.
नवरदेव नवरी
लय घ्या कावड ना आडे, लय घ्या कावड ना आडे, तरी काय भरभर साडी सोडे, तरी काय भरभर साडी सोडे.
लयग्या कवड ना आडे आणि त्याने काय फरफर साडी सोडे, म्हणजे माझी साडी सोडली का नवरदेवानी?
अरे तुम्हाला कसा राग येतो होता, मी काही वाईटच बोलत नाही.
तू कसं बोलतो मग? नवरदेव नवरी लिनी कडे लय घ्या दरवाजा ना आडे आणि त्याने काय फरफर लुगडं सोडे.
मला सांगा, आता तुमचं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर टाळीचा हंबर कितीचा राहतो?
हा आयपती परमाने राहतो, कोणाचा पाच हजाराचा, कोणाचा दहा हजाराचा, कोणाचा वीस हजाराचा, एक लाखापर्यंत असू शकतो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
लाखाच्या पुढे हंबर आहे. मग आपलं लग्न झाल्यानंतर शेवटी आपण तांदूळ पेरतो, तांदूळ पेरत पेरत नवरदेव नवरी जातात.
पेरतो, जातात.
मग तुमचा एवढा मोठा हंबरला हळदीचा डाग लागू नये म्हणून ते सोडावं लागतं आणि हळदीचं पातळ नेसावं लागतं, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
मग तुम्हाला पातळ बदलावण्यासाठी कुठं जावं लागेल?
घरात
घरात. मग तुम्ही उघड्यावर बदलावणार का दरवाजा लावून?
नाही, दरवाजा लावून.
मग तेच म्हणत होतो मी, नवरदेवने नवरीले लेणीवकडे लेग्या कावडना आडेन तरी काय बरोबर साडी बदलावासाठी दुसरी साडी सोडे ना, ते म्हण राहील तुम्ही.
ए हा
हायत कांडारी लगीन गाई, हायत कांडारी लगीन गाई, अहो हायत कांडारी लगीन गाई, हायत कांडारी लगीन गाई, जनामा मिरची वाटाई गई, पटना मिरची कुटाई गई, खायसन वहिनी तोंडाने लाई, खायसन वहिनी तोंडाने लाई, सकाळी उठी सण हागाले जाई, पायठे उठी सण संडासले जाई.
सकाळी उठी जण हा गाले जाई, पाठी उठी जण
हा असा पाहुणा चांगला तो चिया बिया हा गेव, चहा पेवाना ठिकाणी तो कन्नी कुठ्ठी सांग.
काय असा पाहुणा तो कन्ये खुती सांगे व चहा पिवाना ठिकाणी तो कुत्ती कुत्ती सांगे व काय सांगितले तो?
अजून लग्न झाला नाही का?
अरे नालायक माणसा, मी नुसतं लग्नाला होकार दिला, हो म्हटले, लग्न झालं नाही.
अरे अजून लग्न झालं नाही. अरे तुमच्या ताईने फक्त लग्नाला होकार दिला,
लग्नाला हो
मला
तोपर्यंत ब्राह्मण म्हणायला सुरुवात केली तो.
मला काय माहिती, मला वाटलं लग्नच आहे, काय म्हणतात.
लग्न बाकी अजून, बाकीच्या नंतर लग्नात म्हण, आता या ठिकाणी म्हणू नको. बाबा मी लग्न करण्यासाठी तयार आहे, परंतु माझा एक म्हणणं आहे.
हा मग कसला पण मंडळी बोले त्या बापाला, मुलगी बोले त्याच बापाला.
मुलगी काय बोले बापाला, हरी भजन वाला,
काय काय बाबा, माझं म्हणणं तो असं आहे की आपल्या राज्यात या आपल्या नगरीत जो कोणी हरिभजनवाला असेल मी त्याच्यासोबत लग्न करेन, अन्यथा या आपल्या राज्यात जेवढी काही पुरुष मंडळी आहे, जेवढी काही माणसं आहेत, तेवढीची तेवढी माझ्या वडिलांसारखी माझ्या भावांसारखी आहेत.
वा रे वा, काय हरकत नाही बेटा, जा बाजूला, मी तुझं पन्न पूर्ण करतो.
चालेल बाबा, लागते मी माझ्या तयारी.
एक नंबर लग्न.
राहतो. तुमचा जन्म बारसचा आहे म्हणून म्हटलं मी नवरदेव ईश्वर नवरी बारासनी.
बारस आहे, बारस नाही होती, बारस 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 नाही, बारस
हा बारा बारासनी होती.
बारा बारा तेरा चौदा पौर्णिमा पाडवा.
हा हा मग तेच ना, मग बारासनी होती, बारासनी बारासनी.
बारस नाही होती,
हा हा तेच म्हणत होतो मी.
बारस नाही.
नवरदेव.